नमस्कार, मी स्मिता रेसिपीजमध्ये तुमचे मी सगळ्यांचे स्वागत करते. चला तर मंडळी, आज बनवूया समुद्री मेथी. याला समुद्री मेथी किंवा बारीक मेथीसुद्धा म्हटलं जातं. इथे माझ्याकडे वीस ते पंचवीस अशा जुड्या घेतलेल्या आहेत. दहा रुपयाच्या प्रमाणे मी या जुड्या मिळालेल्या आहेत मला. दहा रुपयाच्या बारा जुड्या अशा मी वीस ते पंचवीस जुड्या आणलेल्या आहेत. त्या आता आपण साफ करून घेऊया. सहसा मिळत नाहीत, पण आज मला मिळाल्या कल्याण मार्केटमध्ये, तर मी आणलेल्या आहेत. खूप टेस्टी अशी भाजी तयार होते आणि या सीझनमध्ये ही भाजी तर खाल्लीच गेली पाहिजे. आपल्याला सगळ्या प्रकारचे जीवनसत्वाची आपल्याला गरज असते आपल्या शरीरासाठी. एक एक जुडी मी काढून घेत आहे आणि धागा काढून घेतल्यानंतर सुरीच्या साहाय्याने बारीक पाठीमागची जी मुळं आहेत ती काढून घेऊया. तुम्ही हाताने सुद्धा ही मुळं तोडू शकता, पण सुरीच्या साहाय्याने झटपट असं होतं, त्याच्यामुळे मी सुरीच्या साहाय्याने डायरेक्ट कट मारून घेत आहे. आणि आपली इथे सर्व या जुड्या मी साफ करून घेतलेल्या आहेत आणि ही सगळी मुळं बाजूला काढली, तुम्ही बघू शकता. या भाजीमध्ये खूप असा मातीचा गाळ असतो, वाळूचा. त्यासाठी इथे आपल्याला तीन ते चार पाण्यामध्ये ही माती भाजी धुवून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये भाजी घेतलेली आहे आणि पाणी घेतलेलं आहे मी. भरपूर अशा पाण्यामध्ये ही धुवावी लागते. पाच ते दहा मिनटं मी तरी ही भाजी अशी पाण्यात बुडवून ठेवणार आहे, जेणेकरून सगळं जो वाळूचा गाळ आहे तो खाली बसेल. एका साईडला चाळण घेतलेली आहे आणि चाळणीवरती आपल्याला ही सर्व भाजी काढून घ्यायची आहे. सर्व भाजी काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता खाली पाण्यामध्ये किती अशी वाळू तयार झालेली आहे, ती खाली बसते. परत एकदा मी पाणी चेंज करून घेणार आहे आणि तीन ते चार वेळेस तरी ही भाजी मी आता स्वच्छ समुद्री मेथी धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप असं पाणी खराब झालेलं आहे. आपली भाजी आता स्वच्छ धुवून झालेली आहे. चाळणीवरती ठेवत आहे जेणेकरून सगळा पाण्याचा निचारा व्हावा म्हणून. त्यानंतर आता आपण भाजी कट करून घेऊया. जास्त पण बारीक करायची नाही आहे, फक्त एक एक कट मारून घेत आहे सुरीचा. इथे सर्व भाजी मी आता कापून एका बाउलमध्ये काढून घेत आहे. खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि टेस्टी तर एकच नंबर लागते. या भाजीसाठी घेतलेले आहे दोन उभे चिरलेले मी बारीक कांदे, भरपूर असा लसूण, राई, जिरा, हळद आणि हिरवी मिरची. चला, कढईमध्ये टाकलेला आहे दोन चम्मच तेल. तेल गरम झाल्यानंतर आपण इथे राई जिऱ्याची फोडणी देऊया.
व्यवस्थित असं तेल गरम झालं, कढीपत्ता टाकत आहे, राई आणि जिरा, त्यानंतर हिरवी मिरची. जास्त तिखटवाली वापरलेली नाही आहे मी, तुम्ही तुम्हाला जर खूप तिखट हवं असेल तर तुम्ही खूप अशा मिरच्या टाकू शकता. त्यानंतर भरपूर असं लसूण, लसणाने खूप चांगली अशी चव येते. लसूण पण मी थोडं फक्त असं क्रश करून घेतलेलं, जास्त बारीक पेस्ट केलेली नाही लसणाची. मेथीच्या भाजीमध्ये असं लसूण आलं ना की अजून खूप छान टेस्ट लागते. त्यानंतर इथे मी दोन जे कांदे कापून घेतलेले होते ते टाकून घेत आहे, बारीक कापून घेतलेला आहे. व्यवस्थित कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण सॉफ्ट होण्यासाठी एक झाकण ठेवूया. पाच ते सहा मिनिटांनी एक वाफ काढल्यानंतर कांदा पूर्ण सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर चिमूटभर अशी अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. त्यानंतर ही समुद्री मेथी, बारीक मेथी टाकून घेऊया आणि व्यवस्थित अशी परतवून घेऊया. मस्तपैकी आपली ही भाजी तयार होत आहे. खूप छान आणि चवीला लागते. थंडीमध्ये तर ही भाजी खाल्लीच गेली पाहिजे. तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत पण खूप छान लागते. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकूया आणि व्यवस्थित असं परतवून घेऊया. त्यानंतर परतल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याच्या कुटाने भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आणि हो, ही भाजी करत असताना आपण झाकण ठेवायचं नाही आहे, नाहीतर आपण झाकण ठेवल्यानंतर ही भाजी कडू लागते. अशा प्रकारे आपली समुद्री मेथी तयार झालेली आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. चला तर मग आता नाचणीची भाकरी घेतलेली आहे आणि घेतलेली आहे समुद्री मेथी. चला तर या जेवायला. Thank you for the watching.